नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेकांना जाणवतो, म्हणजे सांधेदुखी. खूप कॉमन आहे हा त्रास. तर आज आपण आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे सांधेदुखीची मूळ कारणं काय, का वाढतीये ही समस्या आणि सगळ्यात महत्त्वाचं उपाय काय आहेत. अगदी म्हणजे घरगुती उपायांपासून ते एकदम लेटेस्ट मेडिकल टेक्नॉलॉजीपर्यंत. चला जरा खोलवर जाऊन बघूया.
हो, नक्कीच. आणि सांधेदुखी म्हटलं की एकच गोष्ट नसते बरं का. आपले सांधे म्हणजे हाडं, मग ती कुर्चा असते, कार्टिलेज म्हणतात त्याला, आणि अस्थिबंधनं, लिगामेंट्स, हे सगळं मिळून बनतं. वेदना यात कुठेही होऊ शकते. आपण ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे जी झीज होते ती आणि रुमॅटॉइड आर्थरायटिस जो एक ऑटोइम्युन प्रॉब्लेम आहे, या कॉमन कारणांवर बोलूच. पण गाऊट आहे, इन्फेक्शन होऊ शकतं किंवा साधी दुखापत यावरही बोलू. कारण मूळ कारण समजलं ना की मग उपाय करणं सोपं जातं.
बरोबर. म्हणजे शरीराच्या बिजागरी आहेत ह्या आणि त्यात कुठेही प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि सगळ्यात कॉमन म्हणजे संधिवात, म्हणजे आर्थरायटिस. पण त्याचे पण वेगवेगळे प्रकार असतात, हो ना?
हो, ऑस्टिओआर्थरायटिस म्हणजे ओए, तो सगळ्यात जास्त दिसतो, खास करून वाढत्या वयात गुडघ्यांमध्ये आणि हिप्समध्ये. यात काय होतं की सांध्यावरचं जे कव्हरिंग असतं ना, कुर्चा, ती झिजायला लागते. आणि दुसरा जो आहे रुमेटॉइड आर्थरायटिस म्हणजे आर ए, त्यात आपलीच इम्युन सिस्टीम चुकून सांध्यांवर अटॅक करते. हे जास्त करून हातापायाची बोटं, मनगटं अशा लहान सांध्यांमध्ये होतं आणि सकाळी उठल्यावर सांधे जास्त आखडलेले जाणवतात.
अच्छा.
मग गाऊट आहे, ज्यात युरिक ॲसिडचे क्रिस्टल जमा होतात सांध्यात. खूप वेळा पायाच्या अंगठ्यात एकदम जोरात वेदना सुरू होते. आणि सेप्टिक आर्थरायटिस हे बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे होतं. ते सिरियस असतं, लगेच ट्रीटमेंट लागते त्याला. शिवाय मग दुखापत, सांध्यांचा अतिवापर किंवा वाढलेलं वजन, खास करून गुडघे आणि हिप्सवर ताण येतो त्याने. ही पण कारणं आहेतच.
हम्म, समजलं. मग समजा दुखायला लागलं तर फर्स्ट एड म्हणून काय करायचं? म्हणजे आराम कसा मिळवायचा? कारण माहितीमध्ये असं आहे की आराम पण करा आणि हलका व्यायाम पण करा. हे थोडं कन्फ्युजिंग नाही का?
हो, हा चांगला मुद्दा आहे. यात बॅलन्स महत्वाचा आहे. जेव्हा वेदना खूप जास्त असते ना, तेव्हा सांध्याला आराम द्यायला हवा. पण वेदना कमी झाली की सांधे एकदम स्टिफ होऊ नयेत म्हणून आणि आजूबाजूचे स्नायू पण स्ट्रॉंग राहावेत म्हणून चालणं, पोहणं असे हलके व्यायाम चांगले ठरतात.
ओके.
आणि शेक देण्याचा पण उपयोग होतो. म्हणजे सूज असेल तर बर्फाचा शेक आणि आखडल्यासारखं वाटत असेल तर गरम पाण्याने शेक. बाजारात मिळणारे पेनकिलर जेल वगैरे असतात ना, डायक्लोफेनॅक असलेले, ते तात्पुरता आराम देतात.
हा. हा.
साध्या गोळ्या, पॅरासिटामॉल किंवा डॉक्टरांनी सांगितल्यास दाह कमी करणारी औषधं, ती पण उपयोगी पडतात.
आणि हो, वजन कंट्रोलमध्ये ठेवणं आणि हेल्दी डाएट म्हणजे फळं, भाज्या, मासे खाणं हे लाँग टर्मसाठी खूप महत्वाचं. फिजिओथेरपीमध्ये पण खास व्यायाम शिकवतात.
बरोबर. आपल्याकडे भारतात काही पारंपरिक गोष्टी पण करतात ना, म्हणजे हळदीचं दूध किंवा आलं वगैरे. आयुर्वेदात काय सांगतात याबद्दल?
हो, अगदी. आपल्या पारंपरिक ज्ञानात नक्कीच तथ्य आहे. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं, ते अँटी इन्फ्लमेटरी आहे. काळ्या मिरीसोबत घेतलं की ते जास्त चांगलं ॲब्झॉर्ब होतं असं म्हणतात. आलं पण तसंच, दाह कमी करतं. कोमट तेलानं मालिश केली की ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, आराम मिळतो. आयुर्वेद याला बऱ्याचदा वात दोषाचा प्रॉब्लेम मानतं. मग त्यावर पंचकर्म उपचार आहेत. अभ्यंगम म्हणजे मालिश, जानुबस्ती म्हणजे गुडघ्यांवर तेलाचा उपचार आणि गुग्गुळ, अश्वगंधा, काय म्हणतात त्याला, अशल्लकी अशा वनस्पती पण वापरतात. आयुर्वेदात आहार आणि लाईफस्टाईलवर खूप भर असतो. पण एक गोष्ट महत्वाची, दुखणं खूप असेल किंवा या उपायांनी बरं वाटत नसेल तर डॉक्टरकडे जायलाच हवं. हे उपाय करतानाही सल्ला घ्यावा.
हम्म, बरोबर. आता जरा मॉडर्न ट्रीटमेंट्सबद्दल बोलूया. म्हणजे या साध्या उपायांच्या पुढे जाऊन काय नवीन आलं आहे?
हो, मेडिकल सायन्समध्ये खूप प्रगती झाली आहे. एकतर कॉर्टिकोस्टेरॉइडची इंजेक्शन्स आहेत, ती थेट सांध्यात देतात, त्याने दाह पटकन कमी होतो. विस्को सप्लिमेंटेशन म्हणून एक उपचार आहे, ज्यात सांध्यामध्ये वंगणासारखं एक लिक्विड, हायल्युरोनिक ॲसिड म्हणतात त्याला, ते इंजेक्ट करतात. विशेषतः ओएमध्ये उपयोगी पडतं.
अच्छा.
आणि आता तर रिजनरेटिव्ह उपचार पण आले आहेत, म्हणजे platelet rich plasma, P R P आणि स्टेम सेल थेरपी. हे काय करतात की शरीराची नैसर्गिक रिपेअर शक्ती वाढवतात. अजून यावर रिसर्च चालू आहे, पण हे खूप आशादायक आहेत. शस्त्रक्रियेची गरज पडलीच तर आता ती मिनिमली इन्व्हेजिव्ह पद्धतीने करतात, म्हणजे कमीत कमी कापून, त्यामुळे रिकव्हरी फास्ट होते.
हो.
रोबोटिक सर्जरीने जॉईंट रिप्लेसमेंट करतात आता, त्यात अचूकता खूप वाढलीय. आणि कमाल म्हणजे थ्री डी प्रिंटिंग वापरून पेशंटच्या मापानुसार कृत्रिम सांधे बनवतात.
अरे वा, थ्री डी प्रिंटिंगने सांधे?
हो, आणि ऑपरेशननंतर पेशंट लवकर बरा व्हावा यासाठी ई आर ए एस म्हणून प्रोग्राम्स पण आहेत, एन्हान्स्ड रिकव्हरी आफ्टर सर्जरी.
कमाल आहे. टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे. पण मग एवढे सगळे उपाय आहेत, घरगुती पण आहेत, डॉक्टरांकडे नक्की कधी जायचं? कधी सिरियसली घ्यायचं?
हो, हे कळणं खूप महत्वाचं आहे. काही रेड फ्लॅग्ज आहेत, म्हणजे धोक्याची चिन्ह, जसं की वेदना खूप जास्त आहे किंवा दोन तीन आठवडे झाले तरी कमी होत नाहीये, सांधा अजिबात हलवता येत नाहीये किंवा त्यावर वजनच टाकता येत नाहीये, सांध्याभोवती खूप सूज आहे, तो भाग लाल झालाय किंवा गरम लागतोय, सांध्याचा आकार बदलल्यासारखा वाटतोय, वेदनेसोबत ताप पण येतोय किंवा वेदना कमी होण्याऐवजी वाढतच चाललीय, असं काही असेल तर लगेच डॉक्टरकडे जायला हवं.
म्हणजे ऑर्थोपेडिक सर्जन किंवा रुमॅटॉलॉजिस्ट?
हो, बरोबर. हाडांचे डॉक्टर ऑर्थोपेडिक किंवा संधिवाताचे तज्ज्ञ रुमेटॉलॉजिस्ट. ते योग्य तपासणी करून नक्की काय झालंय हे सांगू शकतील आणि योग्य उपचार सुरू करतील.
खरंच खूप पर्याय उपलब्ध आहेत असं दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी काय योग्य आहे हे ओळखणं आणि वेळेवर योग्य सल्ला घेणं.
अगदी बरोबर. प्रत्येकाची केस वेगळी असते, त्यामुळे उपचार पण पर्सनलाइज्ड
असायला हवेत. आणि हो, जाता जाता एक विचार. आपण बघितलं की वजन, आहार यांसाठी
लाईफस्टाईल फॅक्टर्सचा किती परिणाम होतो सांध्यांवर. तर मग भविष्यात फक्त ट्रीटमेंटवर फोकस करण्याऐवजी लोकांमध्ये सांधेदुखी होऊच नये किंवा कमी व्हावी यासाठी, म्हणजे प्रिव्हेन्शनवर, जनजागृतीवर आणि हेल्दी लाईफस्टाईलवर किती जास्त भर देण्याची गरज असेल, यावर नक्की विचार करायला हवा.